सांगली जिल्हा फुटबॉल असोसिएशनच्या वतीनं सांगली जिल्ह्याचा फुटबॉल संघ धुळे येथे होणाऱ्या इंटरडिस्ट्रिक्ट फुटबॉल स्पर्धेसाठी रवाना झाला. Western India Football Association of Maharashtra यांच्या वतीनं धुळेजवळच्या शिरपूर या ठिकाणी 13 वर्षाखालील फुटबॉल स्पर्धा होत आहेत. मिरज येथून संघ रवाना झाला. प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर रियाज मुजावर यांनी संघातील खेळाडूंना पुष्पगुच्छ देऊन सत्कार करत शुभेच्छा दिल्या. यावेळी सांगली जिल्हा फुटबॉल असोसिएशनचे अध्यक्ष जग्गू सय्यद, राजू कांबळे, जॉन बंडी, आसिफ सारवान, बाबू नरगुंदे हे उपस्थित होते. संघाचे प्रशिक्षक म्हणून अनिल शिकलगार हे काम पाहत आहेत. 23 मे रोजी सांगली संघाचा पहिला सामना अमरावतीबरोबर होणार आहे.
मिरजेतून सांगली जिल्ह्याची टीम ही धुळे येथे, शिरपूर येथे खेळण्यासाठी रवाना होत आहे. तर मी सर्वांना शुभेच्छा देतो. सगळ्यांनी तिथून जिंकून येऊन सांगली जिल्ह्याचं नाव रोशन करा.